राज्यात गुन्हेगारी प्रवृत्ती वाढली आहे. किरकोळ कारणावरून खून, दरोडा या घटना वाढल्या आहेत. दरम्यान पुण्यात देहू येथे एक पत्नी शरीर संबंध ठेवू देत नसल्याच्या कारणावरून आणि तिचे विवाहबाह्य संबंध असल्याच्या संशयातून संतापलेल्या पतीने पत्नीला देहू येथील घाटावर फिरायला नेत तिची ओढणीच्या साह्याने गळा आवळून हत्या केली. विशेष म्हणजे दोघांचा संसार सुरू होऊन केवळ दोनच महिने झाले होते. या घटनेने खळबळ उडाली आहे. ही घटना देहूगाव येथील गाथा मंदिर मागील आनंद डोह घाट परिसरात गुरुवारी संध्याकाळी घडली. या प्रकरणी आरोपी पतीला अटक करण्यात आली असून न्यायालयाने त्याला सात दिवसांची पोलीस कोठडी ठोठावली आहे. प्रतीक्षा जयदीप यादव व एकवीस असे खून झालेल्या विवाहितेचे नाव आहे. तर जयदीप अर्जुन यादव व एकोणतीस राहणार देहूगाव, मूळ राहणार चिखलगोळ, जिल्हा सांगली असे आरोपी पतीचे नाव आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील कुरुंदवाड येथील सलून व्यावसायिक भीमराव कोरे यांची मुलगी प्रतीक्षा आणि जयदीप यांचा दोन महिन्यांपूर्वी विवाह झाला होता. प्रतीक्षा हिचं शिक्षण एम एस सीपर्यंत तर जयदीप यांनी अभियांत्रिकी शाखेतील पदवी घेतली आहे. जयदीप हा खासगी कंपनीत नोकरीला असून सात दिवसांपूर्वी देहूगाव येथे राहण्यासाठी आले होते. सुरुवातीला दोघांचेही चांगले चालले होते. मात्र काही दिवसांनी प्रतीक्षा ही जयदीपला शारीरिक संबंध ठेवू देत नव्हती. त्यामुळे जयदीपला तिच्यावर संशय येत होता. तिचे विवाह बाह्य संबंध असल्याचे देखील त्याला संशय आला. याच संशयातून त्याने प्रतीक्षाला गुरुवारी सायंकाळी देहूगाव येथील आनंद डोहघाट परिसरात फिरायला नेले आणि या ठिकाणी त्याने तिला शरीरसंबंध का ठेवू देत नाही याबाबत जाब विचारला. मात्र दोघात भांडण झाल्याने संतापलेल्या जयदीपने तिचा ओढणीने गळा आवळून तिथेच खून केला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.